शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
सोलापूर जिल्ह्यातील सेवानिवृत्त शिक्षकाकडून पूरग्रस्त गावातील मुक्या जनावरांसाठी पशुखाद्य वाटप सोमवारी सकाळी 11 वाजता जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या हस्ते पशुसंवर्धन अधिकारी विशाल येवले, शिक्षणाधिकारी कादर शेख यांच्या उपस्थितीत होणार. सीना भीमा नदीच्या खोऱ्यातील दक्षिण सोलापूर तालुक्यातील गावांना पुराचा तडका बसल्याने मुक्या जनावर वैरणाअभावी दावणीवर उपाशी बसले असून सोलापूर जिल्ह्यातील व राज्यातील जिल्हा परिषद सेवानिवृत्त शिक्षक 1,60,000 रुपये रोख रक्कम गोळा करून 7 टन पशुखाद्य खरेदी करून मुक्या जनावरांना वाटप करणार आहेत. सोमवारी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या दालनासमोर प्रातिनिधिक स्वरूपात 3 गावातील शेतकऱ्यांना पशुखाद्य वाटप करणार आहेत, अशी माहिती संयोजक शिवानंद भरले, सुभाष फुलारी, रमेश गायकवाड, मल्लिकार्जुन बडदाळ, काळप्पा सुतार, सिद्धेश्वर धसाडे, शंकर जाधव, दिनकर घोडके, शंकर सावंत, कुंदा राजगुरू, बादशाह मुल्ला, पंडित लांडगे, बसवण्णप्पा जिरगे आदींनी माहिती दिली आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनल.